हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीचे थेपले कसे बनवायचे आणि त्यासोबत एकदम चटपटी टोमॅटोची चटणी. त्यासाठी ते मी एक जुडी इतकी मेथी घेतलेली आहे. मेथीला छान साफ करून घेतलेली आहे, एक दोन पाण्याने धुवून घेतली आहे. धुवून बाजूला ठेवून दिल्याने त्याच्यातलं पूर्ण पाणी निथरून जातं. तर मी थोड्या वेळ आधीच धुवून ठेवलेलं होतं, मेथीतलं पूर्ण पाणी निघालेलं आहे. तर आता माझ्याकडे एक चॉपर आहे, तर मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. मेथीला व्यवस्थित असं एकदम बारीक बारीक चॉप करायचं आहे, त्यासाठी मी चॉपरचा वापर केला आहे. जर चॉपर नसेल तर तुम्ही चाकूने बारीक बारीक एकदम बारीक चिरून घ्या. तर इथे मी मेथी बारीक करून घेतलेली आहे. तर त्याच चॉपरमध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरा आणि चार पाच लसणाच्या कळ्या ॲड करून ते सुद्धा चॉप करून घेणार आहे. जर चॉपर नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये ॲड करा, मिक्सरच्या पॉटमध्ये, आणि त्याची पेस्ट करून घ्या. तर इथं मसाला तयार झाला आहे आपल्या हिरवी मिरचीचा. तर लगेच आपण बाकीचे साहित्यसुद्धा बघून घेणार आहोत. तर इथे मी बेसन घेतलेला आहे, दही घेतली आहे, तीळ घेतलेला आहे, ओवा घेतला आहे, कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचा. तर सगळं साहित्य रेडी करून घेतलेलं आहे. लगेच आता पीठ लावून घेते. त्यामध्ये आपल्याला सगळे घरगुती मसालेसुद्धा लागणार आहेत. तर एक अशा प्रकारचं एक बाउल घ्या, त्यामध्ये दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा ओवा हाताने क्रश करून ॲड करून घेते. मस्त सुगंध येतो क्रश करून ॲड केल्याने. दोन मोठे चमचे तीळ ॲड करून घेतली आहे. कसुरी मेथी हाताने क्रश करून ॲड करत आहे. हाताने क्रश करून ॲड केल्याने छान अशी बारीक होते. त्यासाठी थोडंसं ताव्यावर घालून दोन मिनटापर्यंत परतून घ्या, भाजून घ्या आणि त्यानंतर हाताने क्रश करून ॲड करा. चवीपुरता एक चमचा मीठ आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा आपण वाटून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. बेसन मोठे चमचे भरून तीन, आपण जो पोह्याचा चमच असतो ना, पोहे खातो त्या चमच्याने तीन चम्मच इथे बेसन घेतलेला आहे. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा तेल ॲड करत आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दही घेतलेली आहे इथे मी. तर दही आपल्याला तीन ते चार चमचे किंवा वाटीने घेतलं तर अर्धी वाटी इतकं दही ॲड करायचं आहे.
आता यामध्ये ॲड करून घेत आहे बारीक चिरून घेतलेली मेथी. मेथी ॲड केल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. पिठामध्ये आधी आपण सगळं हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा पाण्याचा अंदाजा येईल, कारण पाणी आपण आधीच ॲड करणार तर पीठ थोडासा नरम होऊ शकतो, कारण यामध्ये दही पण ॲड केलेली आहे आणि मेथीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, मेथीलासुद्धा पाणी सुटतो. तर याप्रमाणे मी व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हातामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ लावून घेणार आहे. तर इथे पीठ थोडंसं कडक आपल्याला लावून घ्यायचं, जास्त नरम नाही, जसं आपण रेग्युलर पोळीसाठी पीठ लावतो ना त्या प्रकारे पीठ लावायचं नाही, यापेक्षा थोडंसं कडक पीठ लावून घ्यायचं आहे, मस्त सॉफ्ट करून घ्यायचं आहे पिठाला. तर इथे थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ लावून घेतलं आहे मी आणि एकदम नरमही नाही आणि खूप जास्त कडकही नाही. बघा व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे पीठ इथे मी लावून तयार करून घेतलेलं आहे. तर याच प्रकारे आपल्याला इथं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाटायला सोपं जातो. एकदम जास्त नरम झालं काही आपल्याला थेपले व्यवस्थित लाटता येणार नाही, कारण थेपले एकदम पातळ लाटावे लागतात. तर इथे पीठ लावून तयार झालं आहे. लगेच आता मी पाच मिनटं रेस्टवर ठेवलेलं होतं, पाच मिनटं झाले आहे आणि आता आपण थेपले करून घेणार आहोत. तर पाच मिनटानंतर मी परत याला एकदा हाताने स्मूथ करून घेत आहे, छान असा सॉफ्ट करून घेत आहे. तरी ते पीठ सॉफ्ट करून झालं आहे, लगेच आपण थेपले बनवून घेऊया. तर आता काय करायचं ना, एकाच वेळेला चार पाच लिंबाच्या आकाराचे गोळे तोडून घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे मी लिंबाच्या आकाराचे गोळे तोडून घेतलेला आहे. जास्त मोठे पण घ्यायचं नाही, कारण एकदम छोट्या पेढ्यामध्ये सुद्धा भरपूर मोठे थेपले लाटून होतात, कारण थेपल्यांना खूप पातळ लाटावं लागतो. तर त्याच प्रकारे मी इथे छोटे छोटे गोळे चार पाच एकाच वेळेला तोडून घेणार आहे आणि अशा मीडियम साईजचे लिंबाच्या आकाराचे पेढे इथे तयार करून घेतलेले आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला thepla लाटून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ thepla ला लाटून घ्यायचं आहे. जशी आपली पोळी थोडीशी जाडसर असते ना, त्यापेक्षाही थोडंसं आकाराने पातळ लाटायचं आहे. तर इथे मी एक एक करून चार पाच थेपले एकाच वेळेला लाटून घेणार आहे, म्हणजे आपल्याला भाजून घ्यायला सोपं जातो आणि खूप फास्टमध्ये दहा पंधरा मिनिटामध्ये भरपूर सारे थेपले इथे बनवून तयार करू शकतो आपण. तर या प्रकारे एक एक करून मी भरपूर सारे थेपले बनवून घेणार आहे. तर मी एका वेळेला दोन चार दोन चार थेपले इथे लाटून भाजून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे मी दोन चार थेपले लाटून घेतलेले आहे, तयार करून घेतलेले आहे. आता लगेच तुम्हाला भाजूनसुद्धा दाखवते. तर इकडे मी लगेच तावा ठेवणार आहे गरम होण्याकरिता. तावा गरम होण्याकरिता ठेवलेला आहे. ताव्याला व्यवस्थित तापून घेऊया. तावा व्यवस्थित गरम झाला आहे. आता त्यावर आपल्याला एक एक करून थेपले भाजून घ्यायचं आहे. तर एका साईडने भाजल्यानंतर पलटून घेते. आता दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावते आणि मस्तपैकी फुल गॅसवर, गॅस कमी करायचं नाही आपल्याला, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि अलटून पलटून दोन्ही साईडने थेपल्यांना भाजून घ्यायचं आहे.
जर अशा प्रकारे जर भाजून घेतलात तर थेपले भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि खूप नरमसुद्धा राहतात आणि दोनचे दोन ते चार दिवसामध्ये ह्या थेपले तसेच्या तसेच राहतात नरम. तर तुम्ही दोन तीन दिवसापर्यंत थेपले व्यवस्थित ठेवून खाऊ शकता. फ्रीजमध्ये जर रॅप करून ठेवला तरी थेपले खराब होत नाही. खाण्याच्या वेळेला थोडंसं तूप किंवा तेल लावून गरम करून खाल्लं तरी चालते. तर एक एक करून सगळे थेपले इथे मी रेडी करून घेतलेलं आहे. तर आता टोमॅटोची चटणी सांगते. त्यासाठी इथे मी चार ते पाच टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो चिरून घेतला आहे आणि एक दोन पाण्याने धुवून घेतले, त्याच्यातले बी काढून घेतलेलं आहे. थोडीशी अर्धी वाटी इतके मटर, तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, पाच ते सहा लसणाच्या कळ्यासुद्धा चिरून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला इथे तेल ठेवलं आहे तापण्याकरिता. तेल थोडंसं जास्त घेतलं आहे मी टोमॅटोच्या चटणीसाठी, कारण की टोमॅटोच्या चटणीमध्ये तेल थोडंसं जास्त राहिला की छान लागतो. तर तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरा ॲड करायचा. जिरा तडतडला की लगेच त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली लसण ॲड करायची आहे. लसण ॲड केल्यानंतर लगेच आपल्याला मिरची ॲड करायची आहे. मिरची ॲड केल्यानंतर एक मिनिटात आपल्याला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर वरून आपल्याला मटर ॲड करायचं. हवे तर तुम्ही मटर तेलमध्ये सुद्धा ॲड करू शकता, पण मी तेलमध्ये ॲड न करता वरून ॲड करत आहे. ॲड केल्यानंतर वरून भरपूर सारी चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. एक चमचाभर मीठ ॲड करायचं आहे. सगळं साहित्य इथे मी ॲड करून घेतल्यानंतर याला परतून घेणार आहे. तर आता परतून घेतल्यानंतर काय करायचं, मसाले यामध्ये ॲड करायचे नाही आहे. जोपर्यंत टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत मसाले ॲड करायचे नाही. तर आता झाकण लावते आणि दहा मिनिटापर्यंत याला पूर्ण कमी गॅसवर जोपर्यंत टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घेणार आहे. तर टोमॅटो इथे व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत. आता या वेळेवर आपल्याला मसाले ॲड करायचे. तर एक चम्मच ते दीड चम्मच इथे मी मिरची पावडर ॲड केलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, एक चम्मच साखर टाकून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि टोमॅटोला चम्मचने पूर्ण मॅश करून घेणार आहे. म्हणजे याच्यातले पूर्ण टोमॅटो मॅश होतील व्यवस्थित. म्हणजे आपल्याला जशी लोणचं असते ना, पराठ्यासोबत लोणचं खायला जसं आवडते त्याचप्रकारे मी इथे टोमॅटोची चटणी बनवत आहे. तुम्ही टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊन बघा आणि चटणी दोन ते तीन दिवसापर्यंत आरामशीर राहते, खराब होत नाही. लोणचंऐवजी तुम्ही या चटणीसोबत पराठे खाऊन बघा, खूप चवीला भारी लागते. तर त्यासाठी मी थेपल्यासोबत खाण्याकरिता टोमॅटोची चटणी सांगितलेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. वरून भरपूर सारी सारी चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपली चटणी बनून तयार झालेली आहे. थेपलेसुद्धा तयार झाले, सोबत चटणीसुद्धा तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने आणि थेपले खायला अप्रतिम लागतील आणि हेल्दीसुद्धा असतात. लहान मुलांना तर खूपच आवडतं, माझ्या घरी तर लहान मुलांना खूप आवडते. तर त्यासाठी ते मी पूर्ण थेपले आणि चटणी बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी दाखवलं आहे त्याचप्रमाणे मी बनवलंसुद्धा आहे. खायला खूप छान लागतात, सोपी पद्धत आहे, कमी वेळेत भरपूर सारे बनवूनसुद्धा तयार होतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या या घरगुती रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला की नाही किंवा कोणती कमी असेल तेही सांगा.